बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक <clears throat> नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, परिस्थितीप्रमाणे मैत्री करणाऱ्या वागणाऱ्या पेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र जोडणे व सांभाळणे केव्हाही चांगले असते. बांधवांनो, परिस्थितीप्रमाणे मैत्री करणाऱ्या वागणाऱ्या पेक्षा परिस्थिती बदलणारे व परिस्थितीत बदल आणणारे मित्र सांभाळणे केव्हाही चांगले असते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन मित्र होते. एक होता श्रीमंत तर दुसरा होता गरीब. एकाकडे धन दौलत पद पैसा सर्व काही होते त्याच्या वडील जाद्यापासून. मग वडील जाद्यापासून त्याच्याकडे सर्व काही होतं, धन दौलत पद पैसा सर्व काही होतं. तर मग परंपरेनुसार त्याच्याकडेही येण्याचा प्रयत्न करू आला. म्हणजे काही लोक बाबा चला, काहीचे गोरगरीब असले तर त्याच्या वडील त्याचे हे प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीने लोकांचे मनं जिंकायचे, सगळं काही करायचे आणि लोकांना मदत करायचे. मग लोकांनी त्याच्या वडिलाच्या मनात वडिलाविषयी प्रेम जिव्हाळा आपुलकी होती, मग लोक त्यांना हे करायचे. मग त्याच्या मुलाला सुद्धा त्यांनी हे केलं, प्रेम जिव्हाळा आपुलकी असल्यामुळं पद पैसा प्रतिष्ठा दिली. परंतु त्याच्या मुलाला ती टिकवता आलं नाही, कारण त्याचं वागणं बोलणं कार्य करणं हे वेगळं होतं. ते कोणाशीच नीट बोलत नसे, वागत नसे, चांगलं राहत नसे, भस्कन खसकन धावणं हे करणं करणं म्हणजे प्रेमानं कोणाच मन जिंकत नसे. त्याचा परिणाम काय झाला, आणि त्याच्या वडिलांचे धन दौलत पद पैसा प्रतिष्ठा कमावली होती, तर त्याच्या मुलांनी सर्व काही गमावली त्याच्या या फक्त वागणुकीमुळं. आणि दुसऱ्याकडं मात्र ते काही नसताना धन दौलत पद पैसा प्रतिष्ठा काही नसताना फक्त उच्च दर्जा शिक्षण होतं या गोष्ट आणि माणसं जोडण्याची कला होती. प्रत्येकाशी तो प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीने राहत होता, एकमेकाच्या सुखादुखात सहभागी होत होता. त्याचा परिणाम त्यांना सर्व काही जोडलं, धन दौलत पद पैसा पैसा सर्व काही गमावलं आणि त्याच्या मित्रांना, श्रीमंत मित्रांना मात्र सर्व काही गमावलं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की परिस्थिती पाहून परिस्थिती पाहून मैत्री करणारे मित्रापेक्षा परिस्थिती बदलणारे व परिस्थिती बदल आणणारे व संकटकाळी मदत करणारे मित्र जोडा, नसता तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकते. एवढंच ठिकाणी मला सांगितलं बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम पडत त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून एवढंच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद पूर्ण ऐकल्याबद्दल.